सिंदखेडराजा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तहसील कार्यालयावर शरद पवार गटाच्या गायत्री शिंगणे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचा भव्य मोर्चा काढण्यात आला. पीक विमा मिळावा, पीक कर्ज, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या प्रमुख मागण्या घेऊन आज हा मोर्चा काढण्यात आला. गेल्या 25 वर्षापासून डॉक्टर शिंगणे हे या सिंदखेडराजा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून येत आहेत. मात्र अद्यापपर्यंत या सिंदखेडराजा मतदारसंघाचा कुठलाही विकास झाला नाही. हा विकास व्हावा यासाठी डॉक्टर शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे या त्यांच्या विरोधात उभे असून शरद पवार गटाच्या जिल्ह्याच्या कार्याध्यक्ष गायत्री शिंगणे यांनी या माध्यमातून निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे.
मागण्या त्याच्या शेतकऱ्यांच्या म्हणा का आपले रोड रस्ते म्हणा, भरपूर गोष्टींच्या मागण्या आपण त्यांच्याकडे केलेल्या आहेत. बऱ्याच दिवसांपासून रोडचे म्हणजे जे निधी आलेला आहे, निधी असून सुद्धा रोडचे कामं पूर्ण झालेले नाही आहेत. आता बऱ्याच दिवसांपासून माझे सगळ्या इथे दौरे चालू आहेत. दौरे चालू असताना मी बघतीये इतकी रोडची अवस्था खराब आहे. जेव्हा आम्ही ग्रामपंचायतला मी फोन केले, त्याच्यानंतर तिथले सरपंच वगैरे, सरपंच लोकांना आमच्या अंडरमध्ये या गोष्टी येत नाही. आता तसं बघायला गेलं तर ग्रामपंचायत वगैरे यांचंच काम आहे. ते म्हणतात की निधी आलाय, निधी देऊन म्हणे. आता ठेकेदार लोकांची गोष्ट करते मी, ठेकेदार लोकांनी कामं घेतलेत पण पूर्ण केलेले नाहीयेत. त्याच्यानंतर 2023 ते 24 पीक विमा म्हणा याचे खात्यात लोकांचे पैसे आलेले नाहीयेत. बऱ्याच गोष्टी आहेत, कारण की आता शेतकऱ्या लोकांचं काही ठिकाणी काही भागामध्ये गारपीट झाल्या होत्या, गारपीटचे सुद्धा अजून त्यांना पैसे मिळाले नाही. त्याच्यानंतर आता पावसामुळे भरपूरदा नुकसान झाले, 2 का 3दा नुकसान झाले असं मला वाटतं, त्याचे सुद्धा खात्यात.